ए श्री, काय करतो?
काय चाललंय श्रीकांत?
काय म्हणतो श्री? यो.
काय चाललंय श्री? हा.
श्रीकांत, आपल्या इकडं काय आहे? जिल्हा परिषद, पंचायत समिती काय आहे?
तो आता आपण बघतोय सगळे उमेदवारांच्या तोडी सगळ्यात जास्त जर जो प्रभाव जी व्यक्ती आहे ती म्हणजे आशाताई बुचके ह्या सगळ्यात मोठ्या प्रभावशाली आहेत.
आणि अशा त्यांची कामं पण भरपूर आहे ना.
हो, पूर्ण जिल्हा परिषद गटातच नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये
अख्ख्या तालुक्यात
पुणे जिल्ह्यामध्ये तालुकाभर काम आहेत.
आणि आळ्यापासून नाण्यापर्यंत भरपूर विकासाची कामं ताईंनी प्रत्येक गावात दिलेली आहेत.
आणि ताईंचं एक तत्व आहे.
त्यामुळं मला तरी असं वाटतं, मी शेतकरी आहे की मला तरी वाटतं ह्या वेळेस आपण ताईंचं काम करायला कुठलीही अडचण नाही.
आता आपल्या इथं एका अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेस पण ताईंनी तुम्हाला भरपूर मदत केली. आपल्या इथं आगरमध्ये आशा ताईच का म्हणजे?
तुमच्या माध्यमातून ताईंनी जी प्रशासन म्हणजे तळागाळातील आम्ही जे शेतकरी आहेत, इकडं काफरे वस्ती आहे, तुमच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण आगरमध्ये सर्वे केला होता, ज्यांच्या नुकसान झाल्यात तुम्ही आमच्याकडे सुद्धा आले होते का तुमची काय नुकसान झाली का? त्या कांद्याचा जो पंचनामा आमचे ज्या आर्नी कांद्याच्या बाहेर लावल्या होत्या त्याचा पंचनामा अमोल भाऊनी ताईंच्या माध्यमातून केलेला आहे.
हा.
परंतु बघा जी पाण्याची टाकी दिसते, गावाला पाणी नव्हतं, मुंबईहून लोक यायची, विचार करून यायची, गावाला पाणी नाही प्यायला उन्हाळ्यामध्ये.
हा.
ताईंच्या सहकार्यातून ते काम केलं. आता नवीन एक फिल्टर प्लॅन बसतोय विहिरीवरतीच, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी लोकांना प्यायला भेटेल.
स्मशानभूमीचं काम पण ताईंनीच केलं.
हो
स्मशानभूमी नव्हती, ताईंनीच करून दिली ती.
हो,
आता मंदिराचं सभा मंडपाचं त्यांनी 20 लाख रुपये 20 लाखाचं दिलंय.
मंदिराच्या सभामंडपाचं काम देखील केलेलं आहे.
परत रस्त्याचं 25 लाखाचं त्यांनी रस्त्याचं हे केलेलं,
25 लाखाचा रस्ता आता कॉन्क्रीट दिलं. नुसतं काम दिलं नाही तर प्रशासकीय मान्यता आहे त्याची.
मान्यता दिली.
मान्यता दिलेली आहे, सगळ्या सहित हे केलेलं आहे.
नुसतं केलंय करू अशा घोषणा देणार नाही.
असं शब्द नाही दिले.
मध्ये आपल्या इथं म्हणतात शेतकऱ्याची डीपी जाळली, ताईंनी सहकार्य केलं होतं त्यावेळेस.
हो, सहकार केलं होतं.
हो, खूप मोठं सहकार्य केलं. कांद्याच्या लागवडीचा पिरियड होता, कांद्याची खूप नुकसान, लेबर घेतो आपण.
एका दिवसात जीडीपी हे झाली
आता आपली एक डीपी, नवीन डीपी झाली
हो, आपण काय, आपण जो विकास जिकडून होणार आहे त्याच्या माध्यमातून आपण त्याच्या पाठीमागे उभं राहायला काहीच अडचण येत नाही.
आणि आपल्या गावात मिटिंग पण झाली. सर्वजण आपण ताईंच्या पाठीमागं ठामपणाने
100%, 100%,
एकजुटीने एकजुटीने.
एकमताने उभे राहणार आहे.
100% आम्ही एकजुटीने सगळे ताईंच्या मागे उभे राहणार आहे.